नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या घेवड्याची आमटी. तर चला आता आपण रेसिपी पाहूया. इथे पहिल्यांदा आपण वाटण करणार आहोत. त्यासाठी मी लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे चिरून. तर आता आपण हे खलबत्त्यामध्ये कुटणार आहोत. शक्यतो काळ्या घेवड्याची आमटी बनवताना तुम्ही हे वाटण खलबत्त्यामध्येच कुटा, म्हणजे त्याची छान चव लागते. मिक्सरमध्येही तुम्ही कुटू शकता, पण त्याची चव पुरेशी अशी आपल्या आमटीला येत नाही. त्यामुळे छान असं आपण हे खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. थोडी मेहनत लागते, पण चवीला अतिशय उत्कृष्ट लागते ही आमटी. त्यामुळे छान असं हे कुटून घ्यायचं. ही आमटी जर तुम्ही बनवली तर त्याच्यासोबत तुम्ही 2 भाकरी जास्तीच्याच खावाल, अशी छान अशी ही आमटी बनते. आपलं लसूण खोबरं तयार झालेलं आहे. आता आपण इथे 1 वाटी काळ्या घेवड्याची डाळ, तसेच इथे लसूण खोबरं, लाल तिखट 2 चमचे, कढीपत्ता आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. डाळ बघा स्वच्छ अशी घेतलेली आहे पाकडून. आता आपण कुकरमध्ये ही डाळ शिजवणार आहोत. त्यासाठी आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये 1 तांब्या पाणी घालूया. आपली डाळ किती आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता, पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण छान अशी पाण्याला उकळी काढून घेऊया. पाणी उकळल्यावरतीच त्याच्यामध्ये डाळ टाकावी. आता आपलं पाणी उकळले, आपण डाळ टाकूया. म्हणजे डाळ छान अशी लगेच शिजते, अन्यथा डाळ शिजत नाही, ती डांडरते व मग आमटी चवीला लागत नाही. त्यामुळे तुम्ही छान असं पाणी उकळून घ्या. आता बघू शकता छान अशी आपल्या आमटीला उकळी आलेली आहे डाळीला. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या काढूया. छान बघू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण थोडीही अशीच त्या पळीने स्मॅश करूया. आता आपण पातेलं गरम करायला ठेवूया आमटी फोडणी देण्यासाठी. पातेल्यामध्ये तेल टाकून आपण त्यामध्ये सर्वप्रथम जिरे घालूया. जिरे छान असे तडतडू द्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये लसूण खोबरं घालणार आहोत. लसूण खोबऱ्याचा वास अतिशय सुवासिक येतो आणि खलबत्त्यामध्ये चेचल्यामुळे तर ते खूप छान लागतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे खलबत्त्यामध्ये चेचा, मिक्सरला लावू नका. आता बघू शकता छान असं आपण हे लसूण खोबरं भाजून घेणार आहोत. आता यामध्ये कढीपत्ता घालूया. आधीच कढीपत्ता घालू नका, नाहीतर तो आपण पाण्यात टाकल्यामुळे तो जास्त उडतो, तडतडतो. त्यामुळे आता आपण हे छान असं परतून घेतोया. आता यामध्ये मीठ घालूया चवीप्रमाणे. मीठ छान असं मिक्स करून घेऊया लसूण खोबऱ्यासोबत. छान असं लसूण खोबरं आपलं अजून भाजेल. आता त्यानंतर आपण यामध्ये घेतलेलं लाल तिखट म्हणजेच आपला घरगुती कांदा लसूण मसाला वापरणार आहोत.
तुम्ही आवर्जून हाच मसाला वापरा, म्हणजे कांदा लसूण मसाल्याने छान अशी चव येते आपल्या आमटीला. व ही आमटी बनवायलाही अतिशय सोपी आहे व चविष्टही बनते. ही आपल्या महाराष्ट्रीयन एक पद्धत आहे. आता आपण यामध्ये हा कांदा लसूण मसाला घालूया 2 चमचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी छान असं आता हे परतून घेते मिश्रण. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि छान असं हे सगळं टाकलेलं साहित्य भाजून घेऊया. म्हणजे आपल्या चटणीमधील ज्या गुठळ्या असतात लाल तिखटातल्या त्या सगळ्या विरघळून जातील. मग आता आपण यामध्ये डाळीचं पाणी घालणार आहोत सगळं, म्हणजे आपली शिजवलेली डाळ आणि डाळीचं पाणी. छान अशी आपली आमटी तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसते. आता आपण या आमटीला उकळी काढून घेऊया. 5 ते 10 मिनिटांमध्ये आमटीला छान अशी उकळी येते. शक्यतो बारीक गॅसवरतीच ही आमटी बनवा. फास्ट गॅसवरती उकळी लगेच येईल, पण सगळं त्या डाळीला लागणार नाही साहित्य. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता आपली काळ्या घेवड्याची आमटी तयार आहे. रेसिपी.